ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिर्लिंग पब्लिक स्कुलच्या विद्यार्थ्यांनी अनुभवला सत्ता स्थापनेचा अनुभव. विद्यार्थ्यांना निवडणूक राजकीय माहितीसाठी शाळेचा वेगळा उपक्रम. आज देश तसेच राज्य पातळीवर अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. अनेक राज्यात बहुमत एकाचे तर सरकार स्थापन होते दुसऱ्या पक्षाचे असे चित्र आहे. यासाठीच निवडणुकीची प्रक्रिया काय असते, तसेच सरकार स्थापन करण्यासाठी कशा पद्धतीनं राजकीय खेळी साकारावी लागते व सरकार कशा पद्धतीनं स्थापन होते आदी बाबींची शिकवण व माहिती विद्यार्थ्यांना होण्यासाठी जोतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले तालुका पन्हाळा मध्ये विद्यार्थ्यांची निवडणूक प्रक्रिया होऊन याच विद्यार्थ्यांतून प्रशाळेचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा विस्तार करून सरकार स्थापन करण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम प्रशाळेत घेण्यात आला.
शाळेतील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांमध्ये निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. एकूण अकरा जागांसाठी बावीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. तसेच दोन्ही पॅनेलला चिन्ह वाटपासह उमेदवारी अर्ज भरणे, माघारीची मुदत व प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया, मतमोजणी, त्यानंतर निवडून आल्यानंतर ज्या गटनेत्याचा राज्यपालांकडे सरकार स्थापन करण्याचा दावा, तर आपल्या गटाकडे किती विजयी उमेदवारांचा पाठिंबा आहे याचे पत्र राज्यपालांकडे सादर करण्यात आले. यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा राज्यपाल व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शपथविधीचा दिमाखदार सोहळा देखील प्रशालेत पार पडला. यानंतर मुख्यमंत्री यांनी खातेवाटप जाहीर करत इतर मंत्र्यांचा देखील शपथविधी घेण्यात आला. राज्यपाल म्हणून देखील प्रशालेतील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी पायल तांदळे हिने भूमिका बजावली. तर मुख्यमंत्री म्हणून इयत्ता नववीचा विद्यार्थी अक्षय गायकवाड, उपमुख्यमंत्री अक्षरा पवार, उपमुख्यमंत्री कुणाल गार्डी, सह संरक्षण ओम देशमुख, स्वच्छता श्रेयस मोरे, गृहमंत्री युवराज अभंगराव, जलसुरक्षा मंत्री दर्शन सपकाळ, शिक्षण मंत्री यश कारंडे, सहल मंत्री उद्धव जाधव, क्रीडा मंत्री ओंकार झुरेंग, अर्थमंत्री प्रेम कुंभार असे एकूण अकरा खात्यांच्या मंत्री म्हणून विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. या शपथविधी कार्यक्रमाला संस्थापक शिवलिंग कळंत्रे, मुख्याध्यापिका सविता कळंत्रे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री तसेच आदी मंत्र्यांमागे बंदोबस्त तसेच शपथविधीसाठी तयार करण्यात आलेला सेट यामुळे कार्यक्रमाला एक वेगळी अनुभूती निर्माण झाली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपमुख्याध्यापक सतीश रणभिसे, दीपक जगताप, संतोष पाटील, तुषार माने, अभित मोकाशी, सुनील पाटील, सचिन कोडोलकर आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक एस एम कांबळे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, माले.